तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर समान नागरिक कायद्यावरून आपल्या देशभरामध्ये आपल्याला गट तडत पाहायला मिळतात. काही तर लोकांना माहीतच नाही की समान नागरिक कायदा म्हणजे काय आहे. काहींना असं वाटतंय की समान नागरिक कायद्यामुळे आरक्षण बंद होईल, काहींना वाटतंय समान नागरिक कायद्यामुळे सगळ्यांनाच एक सारख्या समानतेची भावना मिळेल, वागणूक मिळेल. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊयात समान नागरिक कायदा काय आहे, कुणा कुणावर याचा परिणाम होणार आणि गरज आणि आत्ताची परिस्थिती काय आहे. तर समान नागरिक कायद्यावरून देशात गट तड पाहायला मिळतात आपल्याला आणि देशभरामध्ये या नवीन कायद्याविषयी उत्सुकता, भीती, संभ्रम असे मिश्र भाव आहेत. तर नागरिकांना नेमका हा कायदा काय आहे, त्याचा अर्थ तरी काय आहे आणि त्याचा काय फायदा होणार आणि कायद्यापुढे सर्वच धर्म समान ठरणार का, अशा अनेक प्रश्नांची उत्तर शोधण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. तर समान नागरिक कायदा ही संकल्पना भारताला काही नवीन नाही आणि भारतीय राज्यघटनेतच या कायद्याचा उहापोह करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर अनेकदा असे प्रयत्न होऊनही हिंदू कोड बिल काही अस्तित्वात आले नाही आणि स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा उत्तराखंडमध्ये समान नागरिक कायदा मंजूर करण्यात आला आणि अर्थातच त्यानंतर भाजप कायद्याच्या आडून हिंदू धोरण राबवित असल्याचा आरोप करण्यात आला होता आणि या कायद्याविषयी अनेक जणांमध्ये, नागरिकांमध्ये संभ्रम तसेच भीती, त्याचप्रमाणे उत्सुकता आहे, नक्की हा कायदा म्हणजे काय आहे. तर या कायद्यामुळे इतर ज्या धर्मीयांच्या ज्या श्रद्धेला खरंच धक्का लागणार आहे का, काय सांगतो हा कायदा आणि काय आहे त्याचा अर्थ जाणून घेऊया या व्हिडिओमधून. तर पहिल्यांदा आपण माहिती घेऊयात नक्की काय आहे युसीसी म्हणजेच युनिफॉर्म सिव्हिल कोडमध्ये. तर समान नागरिक कायदा हा देशातील प्रत्येक नागरिक हा कायद्यासमोर समान आहे असं सांगतो आणि त्याचप्रमाणे प्रत्येक नागरिकाला नागरिकाचे जे कायद्याच्या समोर समानता म्हणजेच कायद्याच्या समोर प्रत्येक नागरिक हा एकच असावा असं कायदा सांगतो. असे यामागील खरं कारण आहे. तो कोणत्याही जाती धर्माचा असला तरी तो कायद्यासमोर एकसारखा एक समान असल्याचे हा कायदा सांगतो. समान नागरिक कायदा संहितेत लग्न, घटस्फोट आणि स्थावर जंगम मालमत्तेच्या विषयी हा कायदा सर्व धर्मांना एक समान एकसारखा लागू असतो. युनियन सिव्हिल कोड याचा अर्थ एक निष्पक्ष कायदा असेल. धर्माच्या आधारे कोणाला विशेष सवलत अथवा अनुकूलता मिळणार नाही. या कायद्याचा धर्माशी काहीही संबंध नसेल. तर याचा असा आहे अर्थ की कायद्यासमोर सर्व व्यक्ती कोणत्याही जाती धर्माचा असू द्यात, ते सर्व एक समान असतील. तर एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये केंद्रीय कायदे मंडळाने हिंदू कोड बिल आणले आणि त्याला प्रचंड विरोध करण्यात आला आणि ते कोड बिल फेटाळण्यात आले. त्यानंतर एकोणीसशे एकावन्न साली हिंदू कोड बिल पुन्हा फेटाळण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायदा मंत्री म्हणून राजीनामा देखील दिला होता. आणि त्यानंतर बऱ्याच वर्षांनी भाजपच्या काळात या कायद्याच्या फायलीवरील धूळ झटकण्यात यश आले आहे. आणि या कायद्याने काय साध्य होणार याविषयी आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तसेच या कायद्यामुळे काय साध्य होणार आहे याच्याविषयी ज्या चर्चा आहेत या संपूर्ण देशभरामध्ये झटत आहेत. तर यामध्ये आपण पाहूया की या कायद्याची आवश्यकता नक्की आपल्या भारताला का आहे. तर देशामध्ये विविध पंथांचे, धर्मांचे तसेच वेगवेगळे भाषा बोलणारे असे सर्व धर्माचे लोक आहेत आणि त्यांचे वेगवेगळे कायदे आहेत आणि त्याचा न्यायपालिकेवरती अधिक भार पडत आहे. समान नागरी संहिता चालू झाल्यानंतर सर्वांसाठी एकच कायदा असेल आणि त्यामुळे विविध कायद्याच्या आधारे दाखल होणाऱ्या याचिका देखील कमी होतील. तसेच प्रदीर्घ काळापासून सुरू असलेल्या खटल्यांचा लवकरात लवकर निपटारा देखील होणार आहे. त्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतील की जे लग्न असेल, घटस्फोट असेल, उत्तराधिकारी असेल, दत्तक विधान असेल, संपत्तीतील वाटा हिस्सा, या सर्व बाबींसाठी हा जो कायदा आहे तो कायदा एकच असणार आहे आणि त्याच्यामुळे जे खटले आहेत त्यांचा निपटारा देखील लवकरात लवकर होईल आणि त्याचमुळे याविषयीचे जे वाद आहेत ते एका कायद्याद्वारे झटपट निकाली लागतील. समान नागरिक कायदा भारतामध्ये लागू झाल्यानंतर देश एकाच कायद्याने चालेल आणि त्यामुळे देशात एकता वाढीस लागेल, त्यामुळे विकासाची भरारी घेता येईल. एकच कायदा असल्याने त्याचा राजकारणावरती, समाजकारणावरती आणि अर्थकारणावरती मोठा परिणाम दिसून येऊ शकतो आणि वोट बँकेच्या राजकारणाला तिलांजली देखील मिळेल. मतांचे ध्रुवीकरण बंद, त्याचप्रमाणे त्याला पायाबंद बसेल आणि महिलांना या कायद्याचा मोठा फायदा बसेल. तर या समान नागरिक कायद्याच्या संहितेविषयी सर्वाधिक फायदा हा महिला वर्गाला होताना आपल्याला पाहायला मिळेल. आता याचं कारण काय असणार आहे, तर भारतीय महिलांच्या सामाजिक आर्थिक स्थितीत मोठी आमूलाग्र सुधारणा होण्याची शक्यता आहे आणि काही धर्मांमुळे महिलांचे अधिकार देखील मर्यादित झाले आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात की महिलांवरती काही बंधनं लागली जातात वेगवेगळ्या कायद्यांमुळे. अशा वेळी हा कायदा त्यांच्यासाठी मोठा दिलासाच ठरेल.
आणि तर याच्याशिवाय वडिलांची संपत्तीत अधिकार आणि दत्तक प्रकरणात देशभरामध्ये एकच कायदा असल्याने या प्रक्रियेमध्ये देखील सुसूत्रीकरणपणा येऊ शकतो. तर यामध्ये आत्ता आपण पाहूयात की नक्की सध्या कोणते कायदे सुरू आहेत किंवा आपल्याला लागू असल्याचे पाहायला मिळतात. तर याच्यामध्ये भारतीय राज्यघटनेत भारतीय नागरिकांच्या स्वातंत्र्याची हमी देण्यात आलेली आहे आणि अनुच्छेद पंचवीस ते अठ्ठावीस यामध्ये प्रत्येक नागरिकाला धार्मिक स्वातंत्र्याची हमी देण्यात आलेली आहे आणि हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी तसेच आदिवासी समाजासाठी वेगवेगळे कायदे याच्यामध्ये आहेत. तर यामध्ये धार्मिक चालीरीती असतील, विवाह असेल, घटस्फोट असेल, वारसा हक्क असेल, वडिलोपार्जित संपत्ती असेल, त्याचप्रमाणे बहुपत्नीत्व अशा प्रकारच्या मुद्द्यांवरती देशात विविध कायदे आहेत आणि लग्नाचे एक वय ठरले आहे, पण प्रत्येक समाजामध्ये हा कायदा पाळलाच जातो असं नाही. तर हिंदूंमध्ये काका, चुलत भाऊ, आत्या यांच्याशी विवाह जो आहे तो निषिद्ध मानण्यात येतो आणि अन्य धर्मियांमध्ये अशा विवाहांना हरकत घेण्यात येत नाही. तर अशा वेळेला सर्व धर्म जातीबंधांविषयी हा एकच कायदा लागू झाल्यास त्या सर्वांमध्ये सुसूत्रीपणा येण्याची शक्यता आहे, असं हे कोड मानण्याचं किंवा मानणाऱ्यांचं मत आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात जे विविध कायदे आधीपासूनच अस्तित्वात आहेत, त्यामध्ये हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्नचा, त्याचप्रमाणे हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्नचा, तसेच मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड अंतर्गत येणारे जे कायदे आहेत त्यामध्ये ख्रिश्चन विवाह कायदा असेल, मुस्लिमांचा वेगळा कायदा असेल आणि ख्रिश्चन विवाह कायदा जो आहे तो आहे अठराशे बहात्तरचा, भारतीय वारसा हक्क कायदा एकोणीसशे पंचवीसचा, असे वेगवेगळे कायदे आत्ता तरी अस्तित्वात आहेत. तर यामध्ये हिंदू कोड बिल किंवा आता आपण म्हणतो समान नागरी कायदा, या समान नागरी कायद्याला विरोध करण्याचं नक्की कारण काय आहे हे देखील आपण पाहूयात. तर समान नागरी कायद्यासमोर धर्म हा मुद्दा नसल्याचे सांगण्यात येते. आता हे त्या त्याला विरोध करणाऱ्यांचं मत असेल. तर सर्व धर्मीय भारतीय नागरिकांसाठी एकच समान कायदा आहे, पण अनेक धार्मिक आणि अल्पसंख्याक समुदायाने त्याला विरोध केला आहे. युसीसीमुळे त्यांचे धार्मिक आणि सांस्कृतिक स्वायत्ततेवर गदा येईल अशी त्यांना भीती वाटत आहे.
त्यांची धार्मिक ओळख मिटवण्यासाठीच हा प्रयोग असल्याचा त्यांचा दावा आहे. म्हणजेच जे अल्पसंख्याक समुदाय आहे, त्याचप्रमाणे जे आदिवासी समाज आहेत त्यांच्याकडून अशा प्रतिक्रिया येत असतात. त्यांची धार्मिक ओळख मिटवण्यासाठीच हा कायदा असल्यास त्यांचा दावा आहे. आणि या गटाला या हिंदूच्या धार्मिक चालीरीती, श्रद्धा, परंपरा या थोपवण्याचा प्रयत्न असल्याचे त्यांना वाटते आणि देशाची विविधता देखील यामुळे धोक्यात येईल असं काही जाणकारांचं मत आहे. तर समान नागरिक कायद्यामुळे घटनेने दिलेले जे मूलभूत हक्क आहेत त्यांचं सरळ सरळ उल्लंघन करणार किंवा होणार असल्याचा दावा यामध्ये करण्यात येत आहे. त्यामध्ये अनुच्छेद पंचवीस नुसार धार्मिक स्वातंत्र्यावरती गदा येईल असं म्हणणं आहे. तर घटनेतील अनुच्छेद पंचवीस ते एकोणतीस हे सर्व जे अनुच्छेद आहेत, कलम आहेत, त्याच्यामध्ये धर्माच्या बद्दल ज्या विविध विधी आहेत, धार्मिक ज्या पूजा आहेत, त्यांच्या चालीरीती आहेत, त्या बाळगणाऱ्या वर्गाला त्यांचे धार्मिक हक्क तसेच स्वातंत्र्य आणि इतर हक्क हा जे कायदे आहेत, हे जे कलम आहेत ते देत असतात. पण समान नागरिक कायदा आल्यास हे हक्क डावलल्या जातील, हे हक्क त्यांना मिळणार नाहीत अशी त्यांना भीती आहे. म्हणजेच ज्यांना असं वाटतं की हा कायदा आपल्याला धोकादायक आहे अशा लोकांना. जोपर्यंत जनतेला विश्वासात घेतले जात नाही तोपर्यंत हा कायदा थोपवल्यासारखाच आहे असे देखील मत आहेत. त्यामुळे कदाचित भविष्यात संघर्ष वाढीला लागेल आणि त्याचा मोठा फटका बसू शकतो. या कायद्याची गरज आणि तरतुदी यांची योग्य माहिती जनतेला देणे आवश्यक आहे. तर हा जो युनिफॉर्म सिव्हिल कोड आहे म्हणजेच समान नागरिक कायदा भारताच्या बाहेर इतर अनेक देशांमध्ये आधीपासूनच लागू आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहूयात की नक्की हे कोणते देश आहेत. तर भारतामध्ये समान नागरिक कायद्यावरून घमसान सुरू असतानाच इतर देशांनी तर याच्या अगोदरच एकाच कायद्याचा पुरस्कार केला आहे. अर्थात तिथली धार्मिक स्थिती असेल ती धार्मिक स्थिती त्या कायद्याला अनुकूल असल्यास सांगितलं जातं आणि त्यांना अनुकूल देखील आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात असे अनेक देश की जे पाकिस्तान, बांगलादेश, मलेशिया, तुर्की, त्याचप्रमाणे इंडोनेशिया तसेच सुदान आणि इजिप्त या सर्व देशांमध्ये या कायद्याची समानता आहे. कारण त्या देशामध्ये त्या धर्माविषयी जे वातावरण आहे ते अनुकूल आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण सर्व माहिती घेतलेली आहे. नक्की समान नागरिक कायदा म्हणजे काय आहे, त्याचा नक्की अर्थ काय आहे, त्याच्या ज्या तरतुदी आहेत त्या काय असणार आहेत आणि आधीपासून आपल्या भारतामध्ये धर्माविषयी कोणते कायदे आधीपासूनच अस्तित्वात आहेत, आणि या कायद्याला विरोध का आहे आणि हा कायदा संमत करण्यासाठी आपल्याला काय आवश्यक असणार आहे आणि त्याच्या पुढे तरतुदी काय होतील आणि त्याचे जे परिणाम आहेत ते भविष्यामध्ये काय होऊ शकतात, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतलेलं आहे. तर आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन विषयासह. आता मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.